केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेमध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल जे बेताल वक्तव्य केलं त्याबद्दल आज वेळापूर या ठिकाणी निदर्शनं करण्यात आली. आज माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार आज उत्तमरावजी जानकर साहेब आपल्यासोबत आहेत. कसं बघता या घटनेकडे आज?
नाही, नक्कीच अमित शहा असतील, नरेंद्र मोदी असतील, की ज्याही आर एस एसच्या किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पगडीमधून <clears throat> तयार झालेले हे नेते आहेत. जे यांच्या पोटामध्ये होतं तेच यांच्या ओठावरती आलं. की इतक्या वेळा जर तुम्ही देवाचं नाव घेतलं असतं तर स्वर्गामध्ये गेला असता. मग आम्ही बाबासाहेबांचं नाव घेतो, आम्ही कुठं जाणार आहात, हे त्यांनी सांगायला पाहिजे होतं. आणि त्यांनी नाही सांगितलं तरी आम्ही या आम्ही या महाराष्ट्र हा कणखर आहे, लढणार आहे. अमित शहाला नरकामध्ये पोचवल्याशिवाय राहणार नाही. हे राज्य एवढं लढावं आहे, एवढं बाणेदार आहे. आणि निश्चितपणानं मी या महाराष्ट्रातला एक अंगभूत नेता आहे, आमदार आहे, म्हणून सांगतो की त्याने जेही पद्धतीनं वक्तव्य केलं हे अतिशय माणुसकीला काळीमा फासणार आहे. आणि आमच्या वंचितांच्या गोरगरिबांच्या न्याय हक्कावरती गदा आणि आमच्याविषयी तुमच्या ज्या भावना आहेत तुच्छ, त्या या माध्यमातून दिसलेल्या आहेत.
महाराष्ट्र असेल, परभणी असेल, बीड असेल आणि तांदुळवाडी असेल या ठिकाणी बहुजनांची हत्या केली जाते. काय सांगाल आपण यामध्ये अधिवेशनामध्ये आवाज उठवणार आहात?
अधिवेशनामध्ये या संदर्भानं आम्ही खूप आवाज उठवला, त्याची मागणी केली. त्यानंतरच दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला. याशिवाय मी काल <clears throat> Santosh देशमुखच्या घरी गेलो, त्यांची भेट घेतली, परभणीमध्ये गेलो, तिथं काही लोक भेटले नाही मला, पण दोन्ही ठिकाणी जाऊन घटनेची माहिती घेतली. अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये वारंवार परभणीमध्ये बाबासाहेबांच्या विचाराला का विरोध केला जातो, तिथं कोण हे समाजकंटक आहे आणि सातत्यानं बाबासाहेबांविषयी त्यांची प्रतिमा मलिन करण्याचा, या याच्या लोकांच्या हृदयामधून त्यांना बाजूला काढण्याचा किंवा भीती दाखवण्याचा सातत्यानं प्रयत्न त्या शहरामध्ये हे संघाची मंडळी करत आहे. आणि मग त्या ठिकाणी आता महाराष्ट्र या परभणीच्या पाठीमागं आहे, या बीडच्या पाठीमागं आहे. ज्याही पद्धतीनं तुम्ही दहशत कराल, त्या ठिकाणी आमच्या विटंबना कराल, तुम्हाला या राज्यातली जनता सोडणार नाही. आज तुम्ही ई व्ही एमच्या माध्यमातून सत्तेवरती आला आहात, पण लवकरच त्याचं दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल, एवढं मात्र खात्रीनं सांगतो.
मुंबई येथील जे काँग्रेसचं कार्यालय आहे, भाजपच्या युवा मोर्चाने निषेध व्यक्त केला म्हणून काँग्रेसचं कार्यालय तोडलं या घटनेकडे आपण आमदार म्हणून कसं बघताय?
आज राज्यामध्ये त्यांची सत्ता आहे, दादागिरी आहे, पोलीस त्यांच्या बाजूला आहेत आणि म्हणून हे थैमान चालू आहे. आणि हे थैमान कुठं ना कुठं तरी या राज्यातली जनता आम्ही थांबवू, ठामपणानं त्यांच्या सामोरं जाऊ. आणि यांना सुद्धा जी या तुम्हाला आणीबाणी या राज्यामध्ये आणायची आहे का? लोकशाही तर तुम्ही संपवलेली आहे, तुमच्या मागं माणसं नसताना तुम्ही आज सत्तेवरती बसला आहात. ही फार काळ लोक याची वाट बघणार नाहीत, याचा उद्रेक होईल आणि ज्या दिवशी उद्रेक होईल त्या दिवशी मात्र शेवट होईल, एवढंच या प्रसंगानं सांगतो.